नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चौणेश्वर या शॉपला भेट दिलेली आहे. आता लवकरच उन्हाळा चालू झालाय, तर सगळ्यांची लगभग मसाले बनवण्याची चालू झाली असेल. पूर्ण लोकेशन अगोदर दाखवलंय. समोरच्या बाजूला तुळशीबागेकडे जाणारा रस्ता आहे. उजव्या हाताला आपल्याकडे काका हलवाई आहे. काका हलवाईच्या अगदी मागच्या बाजूला म्हणजे आपलं दत्त मंदिराच्या पासून आतमध्ये आल्यावर फुलांची दुकानं आहेत. तिथून तुम्ही आत आला की आपल्याला इथे यायचंय. दिवाळीनंतर आपले इथूनही स्टॉल हलवणार आहेत, तर आपण दिवाळीनंतरचा पण वर येईल की जेणेकरून तुम्हाला हे शॉप कुठं गेलंय याचा अंदाज येईल. पण सध्या ह्या वर्षीचा मसाला करण्यासाठी तुम्हाला इथे यायचं आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
आपण सर्वात पहिल्यांदा लोकेशन बघून घेऊया. तुळशीबाग पुणे येथील हे फुलांचं मार्केट आहे. फुलांच्या मार्केटमधूनच आपल्याला या पूर्ण शॉपपर्यंत जाण्याचा रस्ता आहे. अगदी सरळ जायचं, समोरच चौणेश्वर या शॉपला आज आपण भेट देणार आहोत.
सर, तुमचं नाव सांगा आपल्या फॅमिलीला.
अविनाश रिटे.
अच्छा, आणि आपलं किती वर्ष जुनं दुकान आहे?
130.
130 वर्ष जुनं दुकान आहे.
हा, हो, चौथी पिढी.
तिसरी पिढी आहे का? चौथी पिढी आहे. ओके, तर आपण मिरच्यांचे प्रकार बघूया आणि कुठली मिरची कशासाठी वापरली जाते तेही बघूया.
हो चालेल. आता ही कोल्हापूर लवंगी आहे. लवंगीमध्ये तीन प्रकार आहेत आपल्याकडे.
हम्म
कोल्हापूर लवंगी ही तिखट आहे.
हम्म
हिच्यापेक्षा तिखट पाहिजे तर गावरान लवंगी येते.
अच्छा
गावरान लवंगी पातळ साल येते, चवीला जास्त चांगली येते, तिखटाला हिच्यापेक्षा कोल्हापुरीपेक्षा जास्त तिखट असते थोडी.
अच्छा. आणि कोल्हापुरी मिरची कशी आता, लवंगी मिरची आपल्या इथं?
ही जी 340 रुपये किलो, गावरान 360 आहे.
ओके. आणि गावरान? ओके.
हिच्यापेक्षा जास्त तिखट हवी असेल तर नंदुरबारची ती प्रॉपर ही खूप तिखट येते. ज्यांना खूपच तिखट हवी असेल ती नंदुरबार ज्वाला येते.
अच्छा,
ही 380 रुपये किलो आहे.
380 रुपये.
ह्या तिखटाच्या झाल्या सगळ्या.
ओके.
आता मीडियम मध्ये पाहिजे तर गुंटूर येते.
गुंटूर.
ही मीडियम तिखट येते.
ओके.
ही संकेश्वरी, ओरिजिनल संकेश्वरी कंप्लीट 10 ते 12 इंच फळ येतं देठा सकट.
अच्छा,
याला रिंकल्स येतात, प्युरिटी 100% ही ओरिजिनल.
आणि ती कशी आहे संकेश्वरी?
ही 360 रुपये, 340 रुपये.
आणि ही गुंटूर 340 रुपये. या अगदी थोड्या थोड्या घ्याव्या लागतात ना आपल्याला?
म्हणजे जर कमी तिखट हवं असेल तर मग ह्या वापरायच्या.
हा, ओके.
जर तिखट हवी असेल तर यामध्ये कोणतीही वापरा तुमच्या टेस्टनुसार.
अच्छा, आणि ह्या?
बॅडगीमध्ये दोन प्रकार आहेत आपल्याकडे. ही आंध्रा बॅडगी आहे, ही 440 रुपये किलो आहे.
ओके.
पण ही कसं आहे, एक 5-6 महिन्यानंतर थोडीशी डल व्हायला चालू होती.
अच्छा, म्हणजे पांढरा दिसतो थोडा.
पांढरा होतो, कलर थोडासा डल पडतो.
हा, ओके.
ही आहे ही ओरिजिनल कर्नाटक बॅडगी आहे. कलर मध्ये डिफरन्स लगेच लक्षात येईल तुमच्या.
हो, हे बघा इथं कॅमेऱ्यातच दिसतोय.
ही ओरिजिनल, ही 2 वर्ष राहून त्यात कलर एकसारखा टिकून राहतो.
ओके.
हिचा रेट आहे 520 रुपये. सगळ्या डेटा काढलेले सांगतोय मी.
अच्छा, हा,
डेटा पूर्ण साफ येईल आणि ड्राय माल आहे, पूर्ण वाळलेला माल येईल.
ओके.
ही काश्मीरी आहे.
काश्मीरी.
ही 0% स्पायसी, बिलकुल तिखट नाही, फक्त कलर आणि टेस्टसाठी यूज होती.
अच्छा, ओके. याची स्वतःची वेगळी चव असते.
आणि टेस्ट वेगळी येते त्याची.
अच्छा, तर चवीसाठी आपल्याला ही घ्यायची आहे. ह्यांचं प्रमाण कमी कमीच असणार आहे, पण हे मिरचीच्या मसाल्यात घेणं गरजेचं आहे.
साधारण गरजेचं आहे.
मी पण 2 वर्ष झाले.
2 वर्ष घेताय?
हो, त्यांचा एक मुलगा होता मागच्या वेळेस,
हो आहे,
हा,
आता नाही येत.
बाहेर गेलाय जस्ट आता तो.
त्याच्याकडे 2 वर्ष झाले इथनंच घेते मी.
आणि कशी वाटतो masala?
छान वाटतो, वर्षभर छान टिकतो.
अच्छा, आणि रेट पण कसे?
रेट पण रिजनेबल, कमी करतात ते.
आता अच्छा.
नाही असं नाही, ते पण मी सांगते, कमी करतात ते.
<laughs> अच्छा, Okay, thank you. <laughs> न विचारता तुम्ही बाईट दिल्याबद्दल thank you.
हो नाही, तो मुलगा असतो तेच बघते मी, त्याला नाही तो दिसला.
अच्छा,
2 वर्ष झाले आता हे आतमध्ये आले ना, तो पहिल्यांदा बाहेर होते तर बाहेर नाही घेत होते.
हा, अच्छा. <laughs> आता लॉकडाऊन मध्ये आपण आता आलेलो आहे.
हो, इथे आलो इकडे.
हा हा. हळकुंडामध्ये 4 प्रकार आहेत.
हा, आता ही गाठी हळद आहे, ही पावडरला वगैरे यूज होती, पण हिला एक असं हिला तोडून द्यावी लागतं.
ओके. अच्छा, हा, अच्छा,
हा, त्यानंतर ही राजापुरी आहे.
राजापुरी.
ही ओटीला पूजेला आता पहिल्यासारखी राजापुरी येत नाहीये, जमिनीचा कस गेल्यामुळे माल असा येतोय त्याचा.
अच्छा, ओके. हा हा.
हा, ही आहे ही 280 रुपये किलो.
आणि ही कशी बसते राजापुरी?
या वर्षी हळकुंड खूप महाग होतील, अजून वाढतील, 100-101 रुपये हळकुंड वाढेल अजून.
280. आणि ओके, म्हणजे ज्यांना हळद बनवायची त्यांनी आत्ताच घेऊन जा.
आता बनवले हो 100%.
<laughs> आणि ही गाठ काय म्हणाले ही?
ती सेम रेट आहे 280 रुपये किलो.
280. ही फोडून द्यावी लागते, भाजून द्यावी लागते का?
फोडून द्यावी नाही, नाही, डायरेक्ट फोडायची आणि दळायला द्यायची.
फक्त फोडायची. ओके, याची चव वेगळी लागते थोडी.
टेस्ट डार्क येते एकदम याची. आता आज असं बघितलं तर हा येतो असा डार्क येतो.
अच्छा, ओके, याचा रंग डार्क येतो. अच्छा
त्यानंतर ही वायगाव आहे. आता ही वायगाव पण एकदम सांगलीची येते प्रॉपर.
अच्छा
हिचाही कलर बघा.
अच्छा,
जर खाण्यासाठी वगैरे पाहिलं असेल तर ही घ्या वायगाव, नाहीतर मग ही प्रॉपर सेलमची ती केशर सेलम.
हा हा,
आता याची साईज बघितलं तर तुमच्या लक्षात येईल.
मोठे जरा जाड आहे.
मोठी जाड आणि ही औषधासाठी पण एकदम व्यवस्थित. हिचा कलर बघा, एकदम केशरी कलर येतो.
अच्छा, हा, औषधी म्हणजे
औषधी म्हणजे आपण दुधात वगैरे टाकून घेतो वगैरे, एकदम बेस्ट.
हा हा हा, ओके, हा,
हिचा रेट आहे 440 रुपये किलो, हिचा आहे 360 रुपये किलो, राजापुरी आहे 280 रुपये किलो.
अच्छा अच्छा. राजापुरी शक्यतो ओटी भरणाच्या कार्यक्रमाला वगैरे वापरत जा, जेवणासाठी वगैरे शक्यतो नका वापरू, कमी रेंज आहे.
ओटीला वगैरे हो हो, कमी रेट.
आणि ही आहे, ही केशर आहे, ही औषधी आहे. ही तुम्ही जर मुलांना दूध वगैरे पाजत असाल तर त्याच्यासाठी किंवा चेहऱ्याला लावायला सुद्धा छान आहे, एकदम मस्त आहे.
सेलमची ती प्रॉपर तामिळनाडू. हो, एकदम बेस्ट
आणि हा प्रकार मी आज नवीन बघितलेला आहे, हा सुद्धा तुम्ही एकदा ट्राय करायला हरकत नाही.
मध्ये तीन प्रकार आहेत आपल्याकडे.
ओके, हा,
गावरान धना आहे, हा 200 रुपये किलो येतो.
200 रुपये.
ह्याच्या एक मध्ये एक प्रकारे गोल्डन गावरान आहेत, काडी खडा गार वगैरे काही माती वगैरे काही येणार नाही, टोटली क्लीन आहेत तिन्ही धने.
अच्छा,
हा 240 रुपये किलो आहे. हा मसाल्यासाठी पाहिलं तर हा मसाल्यासाठी यूज करायचा गावरान.
गावरान. अच्छा,
हा, आणि जर धना पावडर करायचे, गोडा masala करायचा तर इंदोरी धना वापरायचा हिरव्या रंगाचा.
हिरव्या रंगाचा.
आता याचा जर स्मेल घेतला तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल याचा स्मेल.
ही पावशेर आणि
आणि हे पूर्ण आतले दाणे पण दिसून येत आहेत.
हो,
याच्यासारखा
गोड कोथिंबीरीसारखं.
कोथिंबिरी सारखा असं गोडसर वास येतोय त्याचा.
हो हो,
हा, आणि तसं याचा हे हलकं आहे वजनाला पण.
वजनालाही हलका आहे, पण याचा मसाल्याला कलर चांगला येतो या धन्याने आणि हा टेस्टला जास्त चांगला येतो आणि इंदोरी तो स्मेलसाठी जास्त चांगला येतो
अच्छा, हा बरोबर आहे.
असं.
हम्म हम्म.
आता मी तुम्हाला गरम मसाल्याचे प्रकार दाखवतो. आपल्याकडे सर्व निवडक माल येतो, लवंग, दालचिनी, काळी मिरी वगैरे.
अच्छा, म्हणजे कचरा वगैरे काही राहणार नाही त्यामध्ये.
बिलकुल कोणतीही गोष्ट साफ करायची.
घ्यायचं आणि भाजून घ्यायचं.
हो,
ज्यांना वेळ नाहीये ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप युजफुल होणार आहे, कारण की सध्या वर्किंग वुमन असल्यामुळं प्रत्येक गोष्ट उन्हाला लावणं काही शक्य नाही आणि निवडायला तर त्याहून वेळ नाही. तर देठं काढलेल्या मिरच्या आहेत, निवडलेले मसाले आहेत. लवकरात लवकर शॉपला भेट द्या, मसाले महाग व्हायच्या अगोदरच.
आता ही लवंग बघा,
लवंग.
इंडियन लवंग आहे. प्रत्येक ह्याला कॅप आहे आणि काळी एकदम, सर्व सत्व ह्यामध्ये असतं.
हो हो, हा हा.
हा, जर ही पडलेली असते तर तुम्ही बाहेर बघितलं तर पांढरी असती लवंग आणि याची कॅप नसती, ऑइल काढलेली असते.
अच्छा, ऑइल काढलेले असतात ते. हा हा.
आता
आणि ही कशी लवंग आपल्याकडे?
ही लवंग येईल 80 रुपये 50 ग्रॅम.
50 ग्रॅम.
हा, ओ हो, 2.5 किलो मसाल्याला 50 ग्रॅम, 1 किलो मिरचीला 2 तोळ्याचं प्रोपोर्शन, म्हणजे 1 किलो मिरचीला 20 ग्रॅमचं प्रोपोर्शन.
शक्यतो 50 ग्रॅम बास होती 2.5 किलो मसाल्याला. अच्छा अच्छा,
म्हणजे तुम्हाला जर तिखट करायचं असेल तर तिखट पण हे देतो. आता मिरीमध्ये माझ्याकडे 2 प्रकार आहेत.
ओके.
ही रेग्युलर आहे, ही वाटाणा मिरी आहे,
ही थोडी मोठी आहे.
हा मोठी आहे. आणि ही आहे ही गावरान मिरी, पण हिला स्मेल पण बघा आणि तिखटाला ही जास्त असते गावरान मिरी.
हा हा. गावरान मिरी. अच्छा, हे बघा दोन मधला फरक.
डिफरन्स बघा.
हा, गावरान मिरीचा वास एकदम झटका देतोय, त्या मानाने याला वासच नाहीये.
हा, कमी वास आहे असं.
हम्म हम्म हम्म.
आता शहाजिरा जो येतो तो आपल्याकडे प्रॉपर अफगाणचा येतो.
अच्छा,
आता तुम्ही जरी बोट लावून फक्त जरी स्मेल घेतला ना बोटाचा, की क्रश करायची गरज नाहीये त्याला.
हा, ओके. बिर्याणीला वगैरे घ्यायचा असेल सुट्टा मसाला तर तुम्ही घेऊन जाऊ शकता.
आता याला फक्त तुमचं बोट लावा आणि बोटाचा स्मेल घ्या.
हो, हा उघडल्यावरच, झाकण उघडल्यावर जास्त हे झालं.
हा, याला काडी, माती, खडा, गार काही येणार नाही, टोटली क्लीन येईल 100%.
आणि हा कसा येणार अफगाण हे?
हा 70 रुपये 50 ग्रॅम येतो.
ओके. आणि ह्याचा शेप पण तुम्हाला लगेच जाणवून येईल, ग्रीनिश आहे.
कलर पण बघा, ग्रीनिश कलर येईल त्याचा.
हो हो. आणि मिरं कसं म्हणाला जे ओरिजिनल आपलं बारीक?
मिरी 70 रुपये 50 ग्रॅम आहे आणि गावरान घेतली 80 रुपये 50 ग्रॅम आहे.
ओके.
आता हिरवी विलायची पण जरी बघितली आपण,
हम्म.
आता हिचा कलर बघा आणि हिचा स्मेल घ्या, पूर्ण ड्राय माल येईल आणि पूर्ण भरलेली विलायची येईल.
हो हो, बरोबर आहे. अख्खी अखंड आहे आणि अशी पांढरट नाहीये किंवा कलर वेगवेगळे नाहीयेत बघा.
नाही.
आणि हे फूल आहे ना, हे पूर्ण बंद आहे बघा, तर उघडलेला वगैरे नाही, त्यामुळे बिया वगैरे पडलेल्या नाहीयेत. सुंदर आहे आणि मोठी आहे इलायची. कशी आहे ही?
ही 180 रुपयाला 50 ग्रॅम आहे.
180ला 50 ग्रॅम.
आता जाविंत्रीमध्ये 2 प्रकार आहेत.
ओके.
अक्का फ्लॉवर आहे,
हो, हे कलर किती सुरेख आहे याचा.
हा पडून द्या, पडून द्या. आणि हा एक आहे.
हा, आपण रेग्युलर बघतो, मार्केटमध्ये बघतो तो.
हे दोन मध्ये काय फरक असणार आहे आता?
हा अख्खा फ्लॉवर आहे. हा ऍक्च्युली इम्पोर्टेड येतो. हा येतो केरला किंवा कोकण साईड वगैरे मधनं येतो हा.
अच्छा, मग तसं म्हटलं तर हा चांगला राहणार.
हा, नाही तसं म्हणलो तर ह्याचा रेट जास्त आहे, पण टेस्टला आणि <coughs> स्मेलला हा खूप छान येतो.
ओके ओके, हा हा,
हा, पण हाही येतो, पण हा कसं थोडासा ऑइली येतो. आता हे बघितलं तुम्ही, हात लावला तर लक्षात येईल ऑइली येईल.
तेलकट आहे. हो हो हो, मऊ आहे आणि हा ड्राय.
हा पूर्ण ड्राय माल येईल असं.
हो, आणि अख्खं फुल आहे हे बघा <laughs> दोन शेड मध्ये.
हा अख्खं फुल आहे. हा, टोटली ड्राय.
अच्छा,
हा, आता हे बाजारात जे मिळतं 160 रुपये, 140 रुपये, तो ऍक्च्युली ओलसर माल येतो.
हा हा हा,
आता हे खोबरे तो आपण बघितलं,
हो. आणि मला हे पण सांगायचंय, कारण की खूप महिला काय करतात, रोडला स्वस्त मिळतं म्हणून ते खोबरं घेतात. तर मसाल्यासाठी शक्यतो इथलंच खोबरं घ्या, हे एकदम वाळलेलं असतं.
ड्राय माल. हा,
आणि हे बघा, असं दाबलं ना की याच्यातून ऑइल दिसतं इथे. तसं बाहेरचं जे असतं ना ते ओलं असतं. तुम्ही मसाल्यात वापरलं, पैसे वाचतील तुमचे, पण मसाला खराब होऊन जाणार तुमचा. तर इथूनच खोबरं घ्या. भले 2.5 किलोचा मसाला घ्यायचा असेल तर किती, फक्त अर्धा किलो बास होतं.
अर्धा किलो खोबरं सफिशियंट आहे. हो,
आणि हे खिसल्या पण लवकर जातं आणि वाळवायची गरज पडत नाही. तुम्ही घरी गेल्या गेल्या थोडंसं खिसून भाजून मसाल्यामध्ये वापरू शकता. तर हे खोबरंच घ्या, दुसरीकडून कुठून खोबरं घेऊ नका.
खोबरा किस पाहिजे तर खोबरा किस मध्ये पण येतो.
हा कसा आहे?
हा 280 रुपये किलो.
ओके, म्हणजे तुम्हाला लाडू वगैरे बनवायचे असतील ना तर त्याच्यासाठी हे मस्त आहे खिसलेलं खोबरं. वेळही वाचतो आणि झटपट होतं सुद्धा. हे व्हाईट आहे आणि वरचं ब्लॅक एवढं नाहीये यामध्ये.
ब्लॅक का हो काढून नाही केलं.
ओके, गावरान मटकी कशी आहे?
240 रुपये किलो आहे.
आणि ही मोठीवाली 200 रुपये.
ती 200 रुपये किलो आहे.
तर गावरान मटकीची चव खूप छान लागते आणि कडधान्य सुद्धा स्वच्छ आहे, इथं बिलकुल खडे वगैरे नाही.
गावरान मसूर आहे बेळगावचा प्रॉपर.
ओके, एकदम छोटू छोटू आहे.
हा हा, हा 160 रुपये किलो आहे.
हे कसं आहे? 160 रुपये. आता तुम्हाला जर हे करायचं सांडगेसाठी, हा, तर मटकीची डाळ आहे, ही पण क्लीन आहे एकदम.
सांडगे वगैरे करायचे असेल, मटकी डाळ आहे
ही कशी आहे?
140 रुपये किलो.
140 रुपये. तर आता उन्हाळी आयटमच्या हिशोबाने घेतले. इथं आंबे मोहर, इंद्रायणी सुद्धा आहेत. रेट तुमच्या समोरच आहेत बघा, इथे लावलेले रेट आहेत. आंबे मोहर लहान मुलांसाठी तुम्हाला हवं असेल तर नक्की घेऊन जा. बिर्याणी राईस आहे 120 रुपयापासून. इकडे बघा तुम्हाला राजमा आहे, काळा घेवडा आहे.
काळा घेवडा आहे
काळा घेवडा कसा?
140 रुपये.
140. आणि राजमा?
राजमा 180.
ओके. आणि हे
जाड चवळीमध्ये जाड चवळी आहे आणि बारीक आहे. जाड आहे 160 रुपये किलो.
अच्छा,
बारीक घेतली, बारीक रोहन बारीक चवळी दाखव रे जरा. बारीक चवळी घेतली ती 240 रुपये किलो आहे.
हे बघा बारीक. ओके. आणि इथे बघा डबल बी आहे.
हिरवा हरभरा आहे, डबल बी आहे.
हे कसे वेगवेगळे आहेत सगळे?
हा, 240 रुपये किलो आहे. तो 200 रुपये किलो आहे.
वाटाणा
वाटाणा 140 आहे. सफेद वाटाणा 120 आहे.
पाणीपुरीला वगैरे हा वापरला जातो.
पाणीपुरीला वगैरे.
बाकी आपले
गावरान ज्वारी आहे प्रॉपर ज्वारी गावरान येईल, पांढरी शुभ्र आणि शाळू आहे प्रॉपर.
स्वच्छ आहे. ही कशी आपल्या इथं?
ती 75. आत्ता रेट वाढलेले आहेत त्याचे ऍक्च्युली.
ओके, नाही, ज्वारीचे ऍक्च्युली वाढलेले आहेत रेट आणि त्यात ही एकदम स्वच्छ आहे, तुम्हाला उचलली की दळायला न्यायची. आणि बाजरी सुद्धा आहे.
बाजरी 45 रुपये किलो आहे.
45 रुपये. गरम असती, पण कोणाला हवी असेल तर नक्की घेऊन जा. नाचणी वगैरे नाही आपल्याकडे?
आहे ना नाचणी. टोटली क्लीन येईल.
नाचणी आहे. स्वच्छ नाचणी आहे निवडलेली. कशी किलो आहे नाचणी आपल्याकडे?
70 रुपये किलो.
70 रुपये किलो. तुम्ही नाचणी घेतली तर मुलांसाठी पण एकदम छान असते उन्हाळ्यात आणि थंडीत.
नाचणी पीठ आहे, आपण स्वतः दळून घेतोय. की बाजारात बिलकुल नाही, 100%.
ओके, कचकच वगैरे बिलकुल नाही. लहान मुलांना पेज करायला किंवा घावणं करायला तुम्ही ही घेऊन जाऊ शकता. ही कशी बसते?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो. नाचणीचं तुम्ही अगदी पौष्टिक आहे. तुम्ही सर्च केलं ना युट्यूबला, गुगलवर, तर तुम्हाला लगेच किती आपल्या शरीरासाठी उपयोगी आहे कळून येईल. मग वयस्कर लोकांना सुद्धा ही गुणकारी आहे. उन्हाळ्यात सुद्धा खाऊ शकता असं धान्य आहे हे. आणि तुम्हाला जर स्वतः दळून घ्यायचं असेल तर तेही तुम्ही बनवू शकता. यामध्ये इलायची पावडर, साखर टाकली की लहान मुलांना पेज खूप छान होते.
पेच होते ते.
तर सर्व व्हरायटी मी कव्हर केलेली आहे बघा आपल्या शॉपमध्ये. बाकी मसाले पण आहेत, ऑइल्स आहेत, भरपूर व्हरायटी आहे. इथं एकदा तुम्ही दुकानाला भेट दिली की तुम्हाला ही सर्व व्हरायटी बघता येईल आणि रेट सुद्धा रिझनेबल आहेत. तुम्ही बाकी रेट सोबत आपल्या मालाची कंपॅरिझन करा. इथं शॉपला या, कारण की स्वच्छता एक नंबर आहे. कुठं कचरा वगैरे तुम्हाला काहीही दिसणार नाहीये. ताई, तुम्ही कुठून आलेला आहेत इथं मसाले घेण्यासाठी?
नमस्कार. मी धनकवडी तळजाई पठारवरून आलेली आहे.
अच्छा, दरवर्षी घेता इथूनच मसाले?
हो, इथूनच मी मसाले घेते.
आणि कसा वाटतो मसाल्याची टेस्ट वगैरे? वर्षभर राहते व्यवस्थित?
मसाल्याची टेस्ट खूप छान आहे. ज्यांनी तो जे प्रमाण देतो त्याप्रमाणेच मी मसाला करते आणि वर्षभर मसाला टिकतो, खराब होत नाही, वास येत नाही. कधी कधी मसाले पांढरे पडतात, ते तो पांढरा पडत नाही. टेस्ट खूप छान असते मसाल्यांची.
आणि रेट कसे वाटतात तुम्हाला?
रेट छान आहेत, रिझनेबल रेट आहेत. निवडलेल्या मिरच्या असतात, त्यामुळे तेही कष्ट वाचतात.
अच्छा,
ते वर उन्हात वाळत घालायचे, देठं तोडायची, तो त्रास कमी होतो.
आणि झटपट मसाला होतो.
झटपट मसाला होतो.
ओके, आता किती किलोचा मसाला घेतलाय तुम्ही?
आत्ता मी 2.25 किलोचा मसाला घेतलाय.
आणि साधारण काय बिलिंग झालंय त्याचं?
माझं 3774 बिल झालंय.
अच्छा, म्हणजे कमी आहे रेंज, अशी काही जास्त नाही.
हा, ठीक आहे. म्हणजे थोडंफार मिरच्यांचे दर वाढलेले असतात, त्याच्यामुळे थोडंफार होतं प्लस मायनस रेटमध्ये.
अच्छा, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आज आपल्या शॉपमधली आणि इथल्या जी व्हरायटी आहे ही दाखवण्याबद्दल मी सरांना धन्यवाद, thank you. आणि नक्की शॉपला भेट द्या. अजूनही तुम्हाला काही काही गोष्टी मला दाखवता आल्या नाही तिथे, कारण की शॉप खूप मोठं आहे आणि गिराईक चालू आहे. तर शॉपला भेट दिल्यानंतर इथली व्हरायटी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. अगोदर तुम्ही इथून मसाला करून घेतलेला असेल तर याबद्दलही माहिती कमेंट बॉक्समध्ये दिली तर आपल्या बाकीच्या फॅमिली मेंबरला या शॉपला यायला अगदी सोपं जाणार आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.